एक पती जो आहे तो अचानकपणे घरी येतो. घरी येतो तर दरवाजा त्याचा म्हणजे घराचा दरवाजा बंद असतो, त्यामुळे तो दरवाजा उघडतो आणि आतमध्ये असं काही दृश्य बघतो की तो पती जो आहे तो खुनी बनतो. आता असं काय घडलं होतं ते बघणार आहोत आपण आजच्या या भागामध्ये. तारीख आहे 16 डिसेंबर 2024, वार होता सोमवार. ठिकाण आहे आपल्या भारताची राजधानी दिल्ली. दिल्ली शहर आहे, त्या ठिकाणचं नवी दिल्ली, त्या भागातील शास्त्रीनगर आणि त्या भागामध्ये H block आहे आणि या परिसरामध्ये साधारणपणे सकाळची 12-1 वाजण्याची वेळ झालेली होती आणि शास्त्रीनगर पोलिसांना एक फोन आला होता, एक माहिती मिळालेली होती आणि त्या फोन करणाऱ्या व्यक्तीनं सांगितलं की शास्त्रीनगर पार्क जो आहे, भाग जो आहे, त्या परिसरामध्ये एका घरामध्ये माझ्या मुलाला बंधक बनवलेलं आहे, त्याला बांधलेलं आहे आणि त्याला कुणीतरी मारहाण करत आहे. आता ही माहिती पोलिसांना मिळाली. पोलीस पथक घटनास्थळी दाखल झालं. आता शास्त्रीनगर परिसरामध्ये एका घराच्या बाहेर तिथं पोहोचले तर तिथं गर्दी जमलेली होती आणि अनेक जण त्या घराच्या अवतीभोवती जमलेले होते. दरवाजा ठोठावत होते, आतून दरवाजा बंद होता आणि पोलिसांनी मग दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला होता. आता नेमकं आतमध्ये काय चाललंय, काय घडलंय याचा काय अंदाज येत नव्हता. पण घरामधून मात्र एका तरुणाच्या किंचाळण्याचा, ओरडण्याचा आवाज येत होता आणि तो मदतीसाठी लोकांना आवाज देत होता आणि कुणीतरी त्याला अत्यंत क्रूरपणे जनावरासारखे मारहाण करत होता असं बाहेरून जाणवत होतं. ऐकणाऱ्यासुद्धा शहारे येत होते की आत नक्की काय चाललंय. आणि त्यावेळेस मग पोलिसांनी आणि नागरिकांनी कानोसा घेतलाय, समजून घेण्याचा प्रयत्न केला, आतमध्ये जाण्याचा प्रयत्न केला, दरवाजा काय उघडला नाही. त्याच्यामुळे मग त्यांनी त्यांच्या पद्धतीनं दरवाजा तोडला आणि ते सगळे पोलीस आणि ग्रामस्थ आतमध्ये घुसले. आता आतमध्ये घुसल्यानंतर आतलं दृश्य बघितल्यानंतर सगळ्यांच्याच अंगावरती शहारा आला, कारण आतमध्ये रक्ताचा असा सडाबिडा पडलेला होता आणि एक तरुण अत्यंत जखमी अवस्थेमध्ये रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेला होता आणि त्याच अवस्थेमध्ये एक महिलासुद्धा तिथं पडलेली होती. आता तो जो तरुण आहे त्या तरुणाच्या अंगावरती असं जखमा किंवा रक्तबिक्त असं सगळं पडलेलं, पाठीवरती काठीनं मारल्याचे व्रण होते. इतकंच नाही तर त्याची नखंसुद्धा अशी उपटून काढलेली होती, प्रचंड रक्तस्राव झालेला होता आणि त्याच्यामुळे मग त्या ठिकाणी बघितलं अक्षरशः असं भीतीदायक गोष्ट, भीतीदायक दृश्य तिथं होतं. आणि त्या सगळ्यामध्ये कळलं की हा जो तरुण आहे त्या तरुणाचं नाव आहे ऋतिक किंवा रितिक किंवा रतिक अशा पद्धतीचं त्याचं नाव आहे आणि त्याच्या नावाने मग त्याच्या घरच्यांनी वगैरे टाहो फोडलेला आहे. आणि त्यानंतर त्या तरुणाला त्याचे शेजारी पाजारी होते, बाकीचे मंडळी होते, त्या मंडळींनी त्याला जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल केलं आणि त्याच्यावर उपचार चालू झाले. पण त्याला इतका मारला होता, इतकं त्याला म्हणजे झोडला होता की अत्यंत चिंताजनक अशा पद्धतीची ती परिस्थिती होती, त्याची अवस्था होती आणि प्रचंड रक्त त्याचं वाहून गेलेलं होतं. आणि त्यामुळे मग तिथे त्याला तर मारलं होतं, त्याबरोबर त्याच्या एक महिला होती तिथं, तिलासुद्धा असंच मारलं होतं. दोघंही दवाखान्यामध्ये होते आणि त्याच्यानंतर मग नवी दिल्लीतील जग प्रवेशबंद रुग्णालय अशा पद्धतीचं एक नाव समोर येतं. त्या रुग्णालयात ही मंडळी होती, उपचार चाललेले होते. पण दुर्दैवाने सोमवारी रात्री 9च्या सुमारास त्याच्यावर उपचार चालले असतानाच त्याचा मृत्यू झालेला होता. अगोदर मारहाणीचं कलम होतं या प्रकरणात, नंतर ते हत्येचं कलम वाढवण्यात आलं. आता ऋतिक वर्मा जो आहे त्याच्या कुटुंबाबरोबर ती शास्त्री पार्क किंवा शास्त्रीनगर हा जो भाग आहे त्या भागामध्ये भाड्यानं राहत होता. कुटुंबामध्ये त्याची आई होती, त्याचे वडील होते, त्याच्या 2 बहिणी होत्या आणि हा एकुलता एक मुलगा होता. त्याचं वय साधारण 21च्या आसपासचं आहे. अगदी तरुण मुलगा आहे, तरुणपणात आलेला आहे. आणि वडील जे आहेत त्यांचं नाव आहे प्रमोद वर्मा, आई आहे अनिता वर्मा आणि त्याच्या बहिणी. आता हे मध्यमवर्गीय कुटुंब आहे. घरची परिस्थिती तसं पाहिलं तर हालाकीचीच आहे. आता वडील जे आहेत ते ट्रक चालवायचं काम करतायत आणि ऋतिक जो आहे तो टेम्पो चालवण्याचं काम करतो आहे आणि ट्रक आणि टेम्पो चालवण्याचं दोघंही बापलेकं काम करतायत आणि त्यावरती यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चाललेला आहे. असं सगळं काही सुरळीत चाललेलं होतं. आता मुलींचं शिक्षण चाललेलं होतं. त्यानंतर आई वडील काम करत होते, मुलगा काम करत होता, आई घरचं बघत होती. असं सगळं चाललेलं असताना 16 डिसेंबर 2024 रोजी त्याला दुसऱ्याच्या घरामध्ये अशा पद्धतीनं क्रूर मारहाण झालेली होती. आता या सगळ्याची चौकशी चालू झाली. पोलिसांनी ज्या घरामध्ये मारहाण झाली होती त्या घरातील लोकांना ताब्यात घेतलं. त्याच्यामध्ये एक महिला आणि एक पुरुष होता. आता हे कोण होते आणि त्यांचा काय संबंध होता आणि हे त्यांनी का केलेलं होतं? आता त्याच परिसरामध्ये शास्त्रीनगर पार्क परिसरामध्ये ऋतिकच्या घराच्या जवळ अजमत आणि त्याची पत्नी, आता त्या पत्नीला आपण काल्पनिक नाव देऊ चंचल, तर ती चंचल आणि तिचा पती असे दोघं तिथं राहत होते आणि त्याचे बाकीचे काही सदस्य त्यांच्या भागात किंवा परिसरात आजूबाजूला असू शकतात. तर आता ऋतिक आणि अजमलची पत्नी चंचल, म्हणजे ऋतिक आणि चंचल हे जवळजवळ होते, राहत होते, त्यामुळे त्यांची चांगली ओळख होती. आता हळूहळू पती कामाला गेला बाहेर की हे अजूनच जास्त ओळख ह्यांची व्हायला लागली होती. म्हणजे अगोदर चांगली मैत्री झाली, मग काय मदत लागली तर बाबा त्याला ऋतिकला बोलवा, मग ऋतिक यायचा, काय मदत करायचा, हे त्याला काय मदत करायची, काय अडचणीला काय असेल, काय कार्यक्रम असेल, येणं जाणं वगैरे वगैरे. आणि ऋतिक ऋतिक चालू झालं, त्यानंतर चंचल चंचल चालू झालं. अशा पद्धतीने या दोघांच्यामध्ये गाढ गाढ अशा पद्धतीची मैत्री सुरू झालेली होती आणि हळूहळू मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं होतं. त्यानंतर आता हे गपचूप गपचूप एकमेकांना भेटायला लागले होते. आता वास्तविक पाहता ह्या चंचलचं लग्न झालेलं होतं, पती होता, संसार होता, सगळं होतं. आणि तो जो एक ऋतिक आहे तो साधारण 21 वर्षाचा कवळा पोरगा होता. आणि त्याच्यामुळे आता ही अनुभवी स्त्री, विवाहित अनुभवी स्त्री आणि तो अत्यंत कोवळा अशा पद्धतीनं आकर्षण असणारा तरुण, अशा पद्धतीनं यांच्यामध्ये हे प्रेमसंबंध सुरू झाले किंवा अफेअर चालू झालेलं होतं.
आता या सगळ्या काळामध्ये पती जो आहे त्याला बायकोच्या चारित्र्यावर संशय यायला लागला होता आणि त्या जरी संशय येत असला तरी ह्या दोघांचा मात्र रतिक आणि चंचल जी आहे त्या दोघांच्यामधल्या रोमांस जो आहे तो चालूच होता. आता याच्यावरून नवरा बायकोमध्ये पण भांडण व्हायला लागलेलं होतं आणि त्यानं तिची पत्नी जी आहे त्या पत्नीच्या माहेरच्यांना पण सांगितलं होतं की ही अशा पद्धतीनं वागते आहे. पण आणि या सगळ्यांमुळे त्या अबला नारीवरती सगळ्यांनी दबाव आणायला सुरुवात केली होती की तू अशा पद्धतीने वागू नको, अशा पद्धतीने तू असं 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 करू नको वगैरे वगैरे. पण आता 21 वर्षाचा प्रियकर आहे, त्या प्रियकराला ती मोकळ्या मनाने ती भेटायची, पण ही मंडळी त्यांना भेटून देत नव्हती, सगळे व्हिलन झालेले होते. आणि नवतरुण प्रियकर तिला भेटू शकत नव्हता, ही विवाहित चंचल जी आहे ती त्याला भेटत नव्हते. आणि ह्याच्यामुळे मग त्यांची अवस्था अशी अगदी की ऋतिक इथे आणि चंचल तिथे, झुरती अंधारात, अजबही अफयरची रात वगैरे असं ते सुरू झालेलं होतं. एकमेकांसाठी झुराझुरी झुरणे, त्याच्यामुळे झुराझुरी अशा पद्धतीनं चालू झालेली होती. हा झुरत होता, ती झुरत होते, झुराझुरी सुरू होती. आता याच्यामध्ये काही काळ हे दोघं एकमेकांपासून दूर होते. त्याच्यामुळे पतीला असं वाटलं की चला, किंवा नातेवाईकांना वाटलं की चला ह्यांचं काय चुकलं, पाठीमागं झालं चूक, सोडून द्या आणि आता हे दोघंही सुधारलेले आहेत असं वाटत होतं. पण काय असतं माहिती आहे का, कडू कारलं, तुपात तळलं, साखरेत घोळलं, कितीही मळलं, कितीही चोळलं तरीसुद्धा कडू ते कडूच असतं. आणि त्याच्यामुळे त्याला कितीही चोळा आणि कितीही घोळा आणि कितीही काय करा आणि काय करा तरी ते आपला मूळ गुणधर्म सोडत नाही. तारीख आहे 16 डिसेंबर 2024. आता हे गुणधर्मामुळे काय परिणाम झाला बघा. आणि जे लोक अशा गुणधर्मामध्ये असतील तर त्यांनी या गुणधर्मातनं बाहेर पडावं, नाहीतर मग काय होतं हे सुद्धा याच्यातनं लक्षात येतं. तर 16 तारीख होती, सोमवार होता. नेहमीप्रमाणे पती जो आहे तो कामाच्या निमित्त घराच्या बाहेर गेलेला होता. आता तो बाहेर पडला. बाहेर पडल्यानंतर लगेच ह्या चंचलनं त्या ऋतिकला संपर्क केला असेल, फोन केला असेल आणि त्याला सकाळी साधारण 9 वाजताच बोलवून घेतलं. म्हणजे सकाळी सकाळीच त्याला बोलवून घेतलं. आता ह्या सिच्युएशनला एक गाणं आहे बघा, अत्यंत म्हणजे आता सुंदर बिंदर म्हणत नाही, चांगलं गाणं म्हणत नाही मी, पण ते गाणं आहे, कुंडी मत खडकाओ राजा, सीधा अंदर आओ राजा, कूल असा परफ्यूम लगा के मूड बनाओ ताजा ताजा. सकाळी सकाळी ताजा ताजा मूड त्यांचा सुरू झाला. कुंडी मत खडकाओ राजा, सीधा अंदर आओ राजा. अशा पद्धतीनं हा राजा अंदर सीधा घुसला आणि दरवाजा बंद झाला आणि हे प्रॅक्टिकल गाणं आतमध्ये सुरू झालं होतं. आता हे गाणं सुरू झालं, नंतर साधारण 1 तास 2 तास यांचं हे सगळं चाललेलं होतं, रोमॅन्टिक वातावरण होतं वगैरे वगैरे सगळं चाललं होतं. पतीला काहीतरी कामाच्या निमित्ताने किंवा कदाचित त्याला शंका आली असेल म्हणून तो घरी आला. घरी आला, त्यानं बघितलं दरवाजा बंद होता. दरवाजा बंद होता म्हणून त्यानं पटकन दरवाजा उघडला. तर त्यानं त्याचं काय केलं असेल, उघडला असेल, आपटला असेल, काय केलं असेल, पण तो आतमध्ये घुसला. आतमध्ये घुसल्यावरती त्यानं हे सगळं दृश्य बघितलं.
दोघंही नको त्या अवस्था. आता ती अवस्थेचं वर्णन मी या ठिकाणी करत नाही, पण हे सगळं बघितल्यानंतर त्या नवऱ्याला प्रचंड राग येतो. रागाचा पारा जो आहे तो त्याचा अगदी वरती चढला आणि असा त्याला असं असा असा असं वैताग आला होता. आणि हे बिचारे जे दोन एकत्र होते ते कुंडीमत खडकाव राजा, तर ते दोघं एकत्र, पण त्यांचे कपडे वगैरे त्यांना सापडत नव्हते. समोर अचानकपणे हा पती व्हिलन म्हणून समोर आला आणि मग ते आता कपडे घालायचे काय, आता मूड वेगळा होता, अचानकपणे मूड वेगळा झाला, कपडे सापडेना, पळून जाता येईना वगैरे वगैरे सगळं झालं होतं. आणि यावेळेस तो पती जो आहे त्यानं त्याचा बेल्ट काढला आणि त्या बेल्टनी यांना मारहाण करायला सुरुवात झाली. एकतर उघडं अंग होतं, त्या अंगावरती चपाचप चपाचप असे सटके बसायला लागले. आता हे तर एक तर ह्याच्या अंगात राक्षस शिरला होता, कारण ह्यांनी सगळं बघितलेलं होतं आणि त्यामुळे त्यानं पुढचाही विचार केला नाही आणि मागचाही विचार केला नाही आणि पुढून आणि मागून दोघांना हाणायला सुरुवात केली होती. आता त्या दोघांना इतकं मारलं, त्याच्यानंतर मग आता एवढे चटाचट चटाचट चटके फटके बसायला लागले. त्यानंतर जमिनीवर ते पडला, त्याच्यानंतर तो प्रियकर खाली पडला, नंतर त्याला मारत होता, मग ती प्रेयसी त्याच्या अंगावरती की बाबा त्याला मारू नको वगैरे वगैरे, त्याला वाचवण्याचा प्रयत्न. आणि ते तसं म्हटल्यानंतर त्यानं बाजूला दांडकं पडलं होतं, ते दांडकं उचललं आणि त्या दांडक्यानं त्याला मारायला सुरुवात केली. आणि अक्षरशः जवळजवळ 1 तास ही सगळी मारहाण चाललेली होती आणि ती प्रेयसी त्याला वाचवण्याचा प्रयत्न करत होते. याचा राग काही कमी होत नव्हता आणि त्यानं अक्षरशः इतकं बदडलं बदडलं, इतकं मारलं की अक्षरशः त्याची नखं वगैरे उपटली. त्यानंतर त्याच्या अनेक अवयवांवरती त्यानं वार केले, जखमी केलं, रक्त आलं, काठी असेल, बेल्ट असेल, या सगळ्यांचा त्यानं वापर केलेला होता. आणि आतमध्ये अगदी जनावरासारख्या आरडाओरडा सुरू झाला होता आणि हे सगळं बाहेर आवाज येत होता, लोकं ऐकत होते, लोकं दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करत होते, पण या बाबांना आतून अगोदरच दरवाजा बंद केलेला होता आणि समोरचा जो आहे तो दयायाचना करत होता, मला मारू नको वगैरे, मदत मागत होता, लोकांना आरडाओरडा करून बोलवत होता. आता हे सगळं बाहेरच्या लोकांनी बघितलं. त्याच्यानंतर मग त्या ठिकाणी रतिकचा एक नातेवाईक आहे बंटी, तो त्या ठिकाणी उभा होता. त्यांना लगेच त्या रतिकच्या घरच्यांना सांगितलं आणि रतिकचे घरचे पण त्या ठिकाणी आलेले होते. आणि ते आल्यानंतर त्यांनीसुद्धा दरवाजाच्या बाहेर दरवाजा वाजवला, दरवाजा उघडायचा प्रयत्न केला होता, पण त्या दरवाजा आतून उघडला जात नव्हता. आणि आतमध्ये आता अत्यंत असं काहीतरी अघटित घडतं एवढं मात्र सगळ्यांना कळत होतं. आणि त्याच्यानंतर मग त्यांनी मग पोलिसांना वगैरे बोलवलेलं आहे आणि पोलीस आले, दरवाजा उघडून आत घुसले. तर अशा पद्धतीने दोघंही जखमी अवस्थेमध्ये पडलेली होते. आणि त्यावेळेस मग पोलिसांनी त्या जखमींना पहिल्यांदा रुग्णालयामध्ये भरती केलं आणि जे संशयित वाटत होते त्यांना ताब्यात घेतलं होतं, पतीला वगैरे ताब्यात घेतलेलं होतं आणि रुग्णालयात उपचार चालू झाले. रतिकची प्रकृती गंभीर होती आणि त्यानंतर त्याला GTB रुग्णालय जे आहे त्या ठिकाणी रेफर करण्यात आलं होतं, पण उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालेला होता. 21 वर्षाचा तरुण होता ज्याच्या आयुष्याची सुरुवात झालेली होती आणि कुठेतरी आता नवीन जीवन सुरुवात होणार होतं, त्याच वेळेस त्याचा दुर्दैवी अंत झालेला होता आणि तो पतीला अटक झालेली आहे, त्याच्याकडे अधिक चौकशी चाललेली होती. आता बायको आणि तिच्या प्रियकराला यानं रंगेहात पकडलं आणि त्याच्यातनं ही हत्या घडलेली होती.
या सगळ्यातनं मग धडा काय मिळतो? ते ह्याच्यामध्ये बघा, आता ती पत्नी जी आहे ती पण आजारी आहे, तिचीही अवस्था बिकट आहे. आता नंतर काही अपडेट येतात माहीत नाही, पण या सगळ्या प्रकरणामधून एक धडा मात्र भयंकर असा मिळतो, तो म्हणजे की ज्याचे कोणाचे असे विवाहबाह्य संबंध असतील. बऱ्याच वेळा काय होतं, काही प्राण्यांचं म्हणजे आता खरं तर हे मी बोलणं उचित होणार नाही, योग्य होणार नाही, पण अनेक वेळा काही लोकं म्हणतात की अशा व्यक्ती ज्या असतात ज्यांचं लग्न झालेलं आहे त्या व्यक्ती सेफ असतात आणि त्यांच्यापासून धोका कमी असतो. पण समजून घ्या काय होतं माहिती आहे का, एक समाजात ज्या गोष्टींमुळे कुटुंब उद्ध्वस्त होतात, बरबाद होतात, त्या विषयावर कुणी बोलत नाही. आणि ते जर बोललंच नाही किंवा त्याच्याबद्दलची माहिती आपण म्हणजे माहिती मिळते सगळी हो, पण काय करू नये आणि काय करावं ह्या गोष्टी आपल्याला बऱ्याच वेळा लक्षात येत नाही आणि दुसऱ्याला सांगणं सोपं असतं, पण ज्यावेळेस ते गोष्टी स्वतःच्या बाबतीत घडतात तर त्यासाठी लक्षात घ्या की ज्यांचे कोणाचे असे संबंध असतील किंवा आपल्यापेक्षा वयानं मोठी किंवा आपल्यापेक्षा वयानं लहान किंवा बरोबरीची कुठल्याही व्यक्ती, पण ज्या गोष्टीचा म्हणजे ज्याला अनैतिक अशा गोष्टी म्हटल्या जातील तसं जर असेल तर त्या गोष्टीतनं तात्काळ बाजूला व्हा. तशा गोष्टीतनं म्हणजे त्याची कुणी कुणाचा घात करेल सांगता येत नाही आणि त्यामुळे क्षणिक सुखासाठी आयुष्य बरबाद करू नका. या ठिकाणी जो तरुण आहे त्या तरुणाचं वय साधारण 21 वर्षाचं आहे, म्हणजे अजून कुठेतरी त्याच्या आयुष्याला आता सुरुवात झाली असती, कदाचित उद्या त्याला अत्यंत चांगली सुंदर पत्नी मिळाली असती, चांगला संसार झाला असता, मुलंबाळं झाली असती, आईवडिलांचा एकुलता एक मुलगा होता, आईवडिलांचं स्वप्न पूर्ण झालं असतं आणि त्याचाही संसार सुखाने झाला असता, आईवडील सुखी राहिले असते, बहिणीचे लग्न करायचे किंवा बहिणींचं चांगल्या पद्धतीने संसार झाला असता. पण आता काय झालं, एकतर म्हणजे किती मोठा सेटबॅक ह्या, म्हणजे इतक्या 21 वर्ष त्या मुलाला लहानाचं मोठं केलं, वाढवलं आणि आज सगळं हातातोंडाशी आलेला घास जो आहे तो अशा पद्धतीने निघून गेला आणि त्याला एकमेव कारण आहे आणि ते म्हणजे अनैतिक गोष्टी. आणि बऱ्याच वेळा आपण असं काहीतरी करतो म्हणजे जणू काय आपण काहीतरी चित्रपटातला हिरो आहे, हिरोईन आहे असं काहींना वाटायला लागतं आणि त्याच्यामुळे ह्या चुकीच्या गोष्टी घडतात. लक्षात ठेवा, आयुष्याचा चित्रपट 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 असतो, आयुष्य आयुष्य असतं. आयुष्याचा चित्रपट बनवू नका आणि चित्रपटाला आयुष्य समजू नका, हेही लक्षात राहिलं पाहिजे. पण आता याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.